Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. सध्याला अनेक आध्यात्मिक पीडितांचे श्रद्धास्थान असलेल्या बाबा सैलानी यांच्या यात्रेला सुरुवात झाली असून लाखो श्रद्धाळू या निमित्ताने सैलानी बाबाच्या बुलढाणा येथील दर्गा ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जात असतात. या निमित्ताने हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथेही बाबाचे पाईक असलेल्या संगीता संतोष कोळेकर यांनी बाबाचे ठाणे स्थापन केलेले असून आध्यात्मिक पीडितांची या ठिकाणी नेहमीच दर्शनासाठी ये जा असते. या सैलानी बाबाच्या भक्तजनांकडून दरवर्षी सैलानी बाबाचा संदल होळीचा हा पारंपरिक कार्यक्रम संगीताबाई कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संदल होळी कार्यक्रमानंतर मोठ्या संख्येने बाबाचे भक्तजन बाबाच्या यात्रेसाठी बुलढाणा येथे रवाना होत असतात. जनता न्यूजने याविषयी सर्व आढावा घेतला असता बाबा सैलानी यांच्या वाऱ्या केल्याने अनेक पिढ्यांपासून मुक्ती मिळाल्याचे अनेकांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितले. तरी केदारगुडा येथील बाबाच्या दर्शनासाठी येणाऱ्यांनी संगीताबाई कोळेकर यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन केले असून या सैलानी बाबाच्या संदल होळी या कार्यक्रमाप्रसंगी संतोष कोळेकर, श्रीधर मस्के यांच्याबरोबर शेकडो भक्तांनी आपली हजेरी लावली होती. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.